पुर्णा सहकारी साखर कारखान्याची सत्तेचाळीसावी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. वसमत येथील पुर्णा सहकारी साखर कारखान्याची सत्तेचाळीसावी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता सुरू झाली. सभेचे प्रास्ताविक कारखान्याचे उपाध्यक्ष डॉक्टर सुनीलराव कदम यांनी केले. कारखान्याचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर साहेबांनी विषय पत्रिकेप्रमाणे एक विषय पुढे सभेपुढे मांडले व त्या सर्व विषयांना सभेने मान्यता दिली. अध्यक्ष महोदयांनी आपला ऊस आपल्याच पूर्णा कारखान्याला देऊन कारखान्याचे ऊस गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण होईल यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. तसेच भविष्यात ए आय कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा उपयोग ऊस शेतीमध्ये करून ऊसाचे उत्पादन वाढीसाठी कारखान्यामार्फत राबविण्यात येणाऱ्या ऊस विकास योजनेमध्ये सभासदांनी सहभाग घ्यावा, असेही आवाहन यावेळी अध्यक्ष महोदयांनी केले. यावेळी वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कारखान्याचे शेती व ऊस विकास उपसमितीचे अध्यक्ष शहाजीराव देसाई यांनी केले. यावेळी माजी मंत्री गणेशराव दुधगावकर, माजी आमदार पंडितराव देशमुख, वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तानाजी बेंडे, ज्येष्ठ सभासद भगवानराव आलेगावकर, महाराष्ट्र राज्य बँकेचे प्रादेशिक व्यवस्थापक श्री बेडसे व बँक स्थायी अधिकारी श्री राऊत, कारखान्याचे सर्व संचालक, कार्यकारी संचालक श्री के पी आकुसकर व सर्व अधिकारी यांच्या उपस्थितीत खेळीमेळीच्या वातावरणात सभा संपन्न झाली. सभेच्या शेवटी राष्ट्रगीत घेण्यात आले. आभार प्रदर्शन श्री शहाजीराव देसाई यांनी केले. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली, वसमत.